हॅलो, हे आहे सखी सुनयना चॅनल आणि माझ्या या चॅनलवर सध्या चालू आहेत मालवण सिरीज. मालवण सिरीजच्या या सातव्या भागामध्ये मी तुम्हाला घेऊन जात आहे जुवा बेटावरची धमाल बघायला. चला तर मग आता आम्ही जाणार आहोत फिशिंगला.
दुसऱ्या किनारे. आणि आपल्या शाळकरी मित्र मैत्रिणींबरोबर फिरताना इतकी धमाल येते ना, आहा वाव.
प्रेक्षक हो, तुम्ही पहिल्यांदाच जर माझ्या या चॅनलवरच्या या व्लॉगमध्ये आला असाल तर या आधीच्या मालवण सिरीजचे भाग नक्की बघा, लाईक द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याच्या भागांमध्ये आपण फिरत आहोत जुवा बेटावरती. जुवा बेट म्हणजे मालवणचे अंदमान निकोबार. अगदी खरंय, कारण हे बेट इतकं सुंदर आहे. या जुवा बेटाच्याच बाजूला दिसतंय ते बंडा बेट.
बंडाचं बेट आहे समोर आणि तिथे ही सर्व माडाची बने आहेत आणि सर्व इथले लोक इथे राहतात आणि त्या बंडा बेटावर जाऊन माडाचे झाडांवर लागलेले नारळ, शहाळे घेऊन येतात आणि ते विक्री करतात अथवा स्वतःला वापरतात. तिथे मला वाटतंय खूप कमी लोक राहतात. किती लोक राहत असतील समोर बंडावरती? चार घरं आहेत. एवढ्या मोठ्या बेटावरती फक्त चार घरं आहेत आणि त्यांना कनेक्ट हे जुवा बेट, जुवा पानखोल आणि त्या साईडला तळाशील. आणि ही जी नदी वाहते ती गड नदी आहे.
आम्ही तिघांनीही फिशिंग ट्राय केलं. आपलं आपलं लक आम्ही आजमावून बघितलं, पण मला तरी अजून फिश लागला नाही. इतका सुंदर नजारा आणि आजूबाजूला कोणीच पर्यटक नाही, त्यामुळे मी आणि प्रीतम आम्ही दोघांनी काहीतरी वेगळं म्हणून रील्स तयार केल्या. खूप मज्जा आली. नंतर मग थोडा वेळ विसावा घेतला. छान इथला हा निसर्ग मी अनुभवत होते. दुपारी चार नंतर आम्ही निघालो या बोटीने आजूबाजूचा परिसर फिरण्यासाठी. इथल्या श्री सद्गुरू समर्थ कृपा होमस्टेचीच ही बोट आहे आणि इथले जे संतोष मिठबावकर दादा आहेत ते आपल्याला स्वतः आजूबाजूचा परिसर फिरवतात. नाममात्र दरामध्ये ही सोय ते करून देतात, पण खरं तर खूपच दूरदूरवर असा हे नदीचा परिसर आहे, त्यामुळे बराच वेळ लागतो. आणि मी तुम्हाला रिकमेंड करेल की इथे आलात की ही बोटीने फिरण्याची सफर जरूर अनुभवा, कारण का आम्ही तर खूप धमाल केली आणि या बोटीच्या सफरीशिवाय आमची ही ट्रिप अर्धवट राहिली असती.
खुले आसमंत निळे क्षार पाणी, खुले आसमंत निळे क्षार पाणी, पाहताच खुलती ओठांवर गाणी, हृदय बहरते आनंदानी, मन मोहरते प्रीत क्षणांनी. <laughs> खूपच सुंदर वातावरण आणि हे इतकं झिरमिरणारं पाणी, मन एकदम प्रफुल्लित होत होतं.
तुम्ही पण या इथे नक्की, अशी मजा करायची असेल तर.
इतकं अमाप सौंदर्य पाहून मी या निसर्गापुढे माझे दोन्ही बाहू उंचावले. हे निसर्ग जे मला दान देतंय ते स्वीकारण्यासाठीच <laughs> माझे दोन्ही बाहू उंचावलेत जणू. खरंच आपण खूपच भाग्यवान आहोत की या निसर्गाला आपण आपल्या या डोळ्यांनी पाहू शकतोय, ओठांमधून व्यक्त करू शकतोय, कानांनी ऐकू शकतोय आणि या निसर्गाचं संवर्धन करण्याची जबाबदारी देखील आपलीच. एक सुजाण नागरिक म्हणून आपण आपला परिसर, आपला हा निसर्ग स्वच्छ ठेवणे, जतन करणे हे आपलं कर्तव्य. इतका सुंदर निसर्ग, अथांग असं हे पसरलेलं पाणी, मनातले सर्व विचार थांबले होते आणि असं वाटत होतं की हा जो बोटीचा प्रवास आहे हा थांबूच नये, असाच सुरू राहावा. <laughs> आम्ही या बोटीने चाललेलो आहोत सर्वप्रथम रेवंडी गावामध्ये. तिथल्या भद्रकाली मातेचे आपण दर्शन घेणार आहोत आपल्या या मालवण सिरीजच्या भाग आठवामध्ये. तर तुम्ही नक्की माझ्यासोबत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.